अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी 2025 या वर्षातील सर्व सुट्ट्यांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. उन्हाळ्यातील सुट्ट्या तुम्हाला किती मिळणार आहेत, त्याचबरोबर दिवाळीच्या सुट्ट्या जे आहेत ते किती असणार आहेत आणि सार्वजनिक सुट्ट्या कधीपासून तुम्हाला मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नवीन जे परिपत्रक आहे ते आलेलं आहे सुट्ट्यांबद्दलचं आणि त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर आपण अंगणवाडी सेविकाताई संबंधीचे सर्व व्हिडिओज आणत असतो आणि तसेच शासकीय योजनेसंबंधीचे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन जे असते ते सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हेच ते परिपत्रक आहे आणि महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद लातूर, दिनांक बघू शकता तुम्ही 27/1/2025चं हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. म्हणजे या वर्षीचंच हे परिपत्रक आहे आणि या वर्षीच्या सुट्ट्या तुम्हाला किती राहणार आहेत, उन्हाळी सुट्ट्या झाल्या, दिवाळीच्या सुट्ट्या झाल्या, त्याचबरोबर तुम्हाला सार्वजनिक सुट्ट्या किती मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या परिपत्रकामध्ये देण्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्याचं परिपत्रक आहे. तर बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व, जिल्हा लातूर. तर लातूर जिल्ह्यातील जेवढे काही प्रकल्प आहेत त्यांच्यासाठी हे जे परिपत्रक आहे किंवा हे जे सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या लागू राहणार आहेत. तर कशासाठी विषय बघा, विषय आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे सन 2025 मधील सुट्ट्यांची यादी. बघा, 2025 मधील अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे सुट्ट्यांची यादी आहे. तर संदर्भ दिलेले आहेत इथं, माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील पत्र क्रमांक, त्याचबरोबर महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास विभागातील समस्त शासन परिपत्रक क्रमांक, तर या दोन संदर्भानुसार हे नवीन परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर पुढे बघा काय लिहिलेलं आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत बाल विकास प्रकल्पातील अंगणवाड्यांना 300 दिवस पूरक पोषण आहाराचा पुरवठा आवश्यक आहे. बघा, संदर्भीय शासन परिपत्रक व पत्रान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वर्षभरात एकूण 12 दिवस सार्वजनिक सुट्ट्या अनुशेष आहेत. त्या अनुषंगाने खालील नमूद पत्राने लातूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन 2025 साठी अनुज्ञेय सुट्ट्या या अन्वये निश्चित करण्यात येत आहेत. सदर सुट्ट्यांबाबत आपल्या स्तरावरून अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस व इतर सर्व संबंधितांना तात्काळ अवगत करावे.
तर बघा, हे जे टेबल आहे या टेबलमध्ये त्यांनी सर्व सुट्ट्यांचे विवरण दिलेलं आहे आणि सर्व सुट्ट्या कधी आहेत, काय आहेत, कोणत्या दिनांकाला आहेत, त्याचबरोबर कोणत्या वार पडणार आहे, सर्व काही यामध्ये डिटेलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. 2025चे हे सुट्ट्या आहेत आणि या लातूर जिल्ह्यातील जे प्रकल्प आहेत त्यांच्यासाठी हे सुट्ट्या आहेत. तुम्हाला तुमचे जिल्हे अलग अलग असतील तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार ते सुट्ट्या थोड्याफार बदलाव सुट्ट्यांमध्ये होऊ शकतो. तर आता बघा, इथं अनुक्रमांक दिलेले आहेत, दिनांक दिलेले, वार आहे आणि सुट्टीचे कारण आहे इथं बघा. तर बघा, दिनांक बघा काय आहे, 14 जानेवारी 2025, वार येणार आहे मंगळवार आणि मकर संक्रांतीची सुट्टी तुम्हाला राहणार आहे. तर आता मकर संक्रांतीची सुट्टी तर तुमची झालेली आहे. आता बघा, इथं आहे 26 फेब्रुवारी 2025 बुधवार येणार आहे आणि त्याची जी सुट्टी आहे ती महाशिवरात्रीची सुट्टी या दिवशीची तुम्हाला राहणार आहे आणि ती सुट्टीसुद्धा तुम्ही घेतलेली असेल. तर 14 मार्च 2025ला शुक्रवार येणार आहे आणि शुक्रवारीसुद्धा तुम्हाला धुलीवंदन या सणाची सुट्टी राहणार आहे आणि तुम्ही ती सुट्टी घेतलीसुद्धा असेल. आता बघा, 31 मार्चला पण सुट्टी आहे. 31 मार्च 2025 सोमवार रमजान ईदीनिमित्त तुम्हाला सुट्टी राहणार आहे. त्याचबरोबर बघा, 14 एप्रिल 2025 सोमवार दिवस येणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त तुम्हाला या दिवशीसुद्धा सुट्टी राहणार आहे आणि तुम्हाला ती सुट्टी तुम्ही घेतलीसुद्धा असेल. तर आता बघा, 7 जून 2025 रोजी शनिवार येणार आहे. 7 जून, आता बघा 14 एप्रिल आता 2-3 दिवसच झाले, 14 एप्रिल निघून गेलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती होती आणि त्यानुसार ही सुट्टी तुम्हाला झालेली आहे आणि आता डायरेक्ट 7 जूनला सुट्टी होणार आहे शनिवारी. तर कशासाठी आहे बकरी ईद, तर बकरी ईद निमित्त तुम्हाला शनिवारी सुट्टी राहणार आहे 7 जून 2025ला. त्यानंतर आहे 10 जून, बघा 7 जून झाल्यावर 10 जूनला पण सुट्टी आहे. 10 जून 2025ला मंगळवार येणार आहे आणि मंगळवारी वट सावित्री पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त तुम्हाला सुट्टी राहणार आहे. त्यानंतर आहे 9 ऑगस्ट 2025, तर 9 ऑगस्ट 2025ला शनिवार येणार आहे, वार आहे शनिवार आणि शनिवारी तुम्हाला रक्षाबंधनची सुट्टी राहणार आहे. बघा, रक्षाबंधन सणाची सुट्टी तुम्हाला राहणार आहे. त्यानंतर बघा खाली 27 ऑगस्ट 2025ला एक सुट्टी राहणार आहे आणि वार येणार आहे बुधवार. तर बुधवारी गणेश चतुर्थी या सणानिमित्त तुम्हाला सुट्टी राहणार आहे 27 ऑगस्ट 2025. तर आता 6 सप्टेंबर 2025ला सुद्धा सुट्टी राहणार आहे. वार येणार आहे शनिवार आणि अनंत चतुर्दशी या सणानिमित्त तुम्हाला ही सुट्टी राहणार आहे. त्यानंतर आहे 3 ऑक्टोबर 2025 आणि वार येणार आहे गुरुवार आणि त्या दिवशी राहणार आहे दसरा. तर दसऱ्या सणाची सुद्धा तुम्हाला सुट्टी राहणार आहे गुरुवारी 2 ऑक्टोबर 2025ला. त्यानंतर आहे 25 डिसेंबर 2025 गुरुवार येणार आहे, वार येणार आहे गुरुवार आणि नाताळ या सणाची सुट्टी तुम्हाला राहणार आहे. तर बघा, एकूण 12 सुट्ट्या ज्या आहेत ह्या सणाच्या सुट्ट्या तुम्हाला या वर्षाला म्हणजे 2025ला मिळणार आहेत 12 सुट्ट्या. तर आतापर्यंत तुम्ही तुमच्या सुट्ट्या किती झालेल्या आहेत? तर बघा, 14 एप्रिलपर्यंत म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपर्यंत तुम्ही सुट्ट्या घेतलेल्या आहेत आणि आता तुमच्या सुट्ट्या झालेल्या आहेत किती? 1 2 3 4 5 6 5 सुट्ट्या झालेल्या आहेत तुमच्या. तर 5 सुट्ट्या झाल्यानंतर आता तुम्हाला 7 सुट्ट्या आणखीन तुमच्या बाकी आहेत. तर आता खाली बघा, सदर अंगणवाडी सेविका यांना उन्हाळी सुट्टी 2/5/2025 ते 16/5/2025 अशी असते व अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक 10/5/2025 पासून 31/5/2025 पर्यंत सुट्टी असेल. तसेच दिवाळीकरिता दिनांक 17/10/2025 ते 24/10/2025 या कालावधीमध्ये सुट्टी राहणार आहे. बघा, दिवाळी सुट्टी कधी आहे तुम्हाला? 17/10/2025 पासून ते 24/10/2025 पर्यंत. आणि अंगणवाडी मदतनीसताई यांना जे उन्हाळी सुट्टी आहे हे कधी राहणार आहे? बघा, मदतनीसताईंना राहणार आहे 17/5/2025 पासून ते 31/5/2025 पर्यंत आणि सेविकाताईंना 2/5/2025 पासून ते 16/5/2025 पर्यंत. तर ह्या उन्हाळ्या सुट्ट्या तुम्हाला राहणार आहेत. त्याचबरोबर जे दिवाळीच्या सुट्ट्या आहेत ते सुद्धा तुम्हाला राहणार आहेत. तर एकूण 8 दिवसाची सुट्टी तुम्हाला दिवाळीमध्ये राहणार आहे. दिवाळीची सुट्टी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई दोघींना पण राहणार आहे, 8 दिवसाची सुट्टी राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.